ऐका, काकू ऐका, दादा ऐका, ताई ऐका.
काका ऐका, काकू ऐका, दादा ऐका, ताई ऐका.
अहो पण काय ऐका?
रयत
शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल सलाबतपूर विद्यालयातील विद्यार्थिनी सादर करीत आहोत पथनाट्य महिला सुरक्षा काळाची गरज. महिला सुरक्षा काळाची गरज. सुनो सुनो मेरी आवाज, समाज के लिए जरूरी है. सुनो सुनो मेरी आवाज, समाज के लिए जरूरी है. हर लड़की सुरक्षित हो आज, हर घर पहुंचाओ मेरी आवाज. हर लड़की सुरक्षित हो आज, हर घर पहुंचाओ मेरी आवाज.
अहो आपल्या घरातील अहो आपल्या घरातील मुलगी सुरक्षित आहे तर या नाटकाची काय गरज?
आधी तुम्ही हे ऐका.
आजच्या बातम्या. कोलकाता येथे आरजीकर मेडिकल कॉलेज व हॉस्पिटलमधील प्रशिक्षित महिलेवर बलात्कार व तिची हत्या. बदलापूर येथे लैंगिक प्रकरण. शाळेतील सफाई कर्मचारी शाळेतील सफाई कर्मचाऱ्यांनी केले दोन चिमुरड्या मुलींचे शोषण.
पाहिलात, याच कारणाने आपल्याला हे पथनाट्य पाहायचे आहे.
खूब लड़ी ओ मर्दानी ओ झांसी वाली रानी थी, झांसी वाली रानी थी ओ झांसी वाली रानी थी. खूब लड़ी ओ मर्दानी ओ झांसी वाली रानी थी, झांसी वाली रानी थी ओ झांसी वाली रानी थी.
अठराशे सत्तावन्न अठराशे सत्तावन्न मध्ये आपण झाशीची राणी पाहिलीच आहे. आज पाहूया आजची राणी आणि तिची असुरक्षित कहाणी. प्रसंग एक. ए भावा, वहिनी आली वहिनी.
ए चल, येशील माझ्या बरोबर?
किती वेळा सांगू तुला, नाही आवडत तू मला.
हे तुझं काय सौंदर्याचा थांब. हे घे, जाळून टाक तिला.
तू पुन्हा आलास?
तुला शेवटचं विचारतोय, शेवटचं.
किती वेळा सांगू तुला, जा इथून निघून. वाचवा वाचवा.
जला दिया भाई जला दिया, समाज के बेटी को जला दिया, जला दिया भाई जला दिया, समाज के बेटी को जला दिया.
हे असं तोंड घेऊन मी समाजासमोर जाऊ त्यापेक्षा मी या समाजातून निघून गेलेलीच बरी.
पाहिलं, तिची काही चूक नसताना तिला आत्महत्या करावी लागली. पाहिलं, मुलगी जळते भर दिवसा, मुलगी होरपळते भर दिवसा. प्रसंग दोन.
अहिल्यानगरची गाडी निघाली, अहिल्यानगरची गाडी निघाली, कधी इकडे वळाली, कधी इकडे वळाली, कधी इकडे वळाली, कधी इकडे वळाली, अहिल्यानगरची गाडी निघाली, अहिल्यानगरची गाडी निघाली.
तुम्ही जरा व्यवस्थित थांबू शकत नाही का? केव्हापासून पाहते, कधी इकडे पडताय, कधी तिकडे पडताय.
अहो मॅडम, बसमध्ये अशी धक्काबुक्की चालते हो.
पाहिलं तर समाजात नारी नाही सुरक्षित. अहो, महिलांचा जो करील अपमान तो समाजात पशु समान. असं का होतंय माझ्यासोबत? मी काय गुन्हा केलाय?
कारण तू मुलगी आहेस.
किती दिवस चालणार आहे? किती दिवस सहन करणार? आपण यावर पाऊल उचललाच पाहिजे. आपण आपले स्वतःचे संरक्षण करायला शिकलेच पाहिजे.
नाही राहणार नारी राज्यात, बंद करा हे अत्याचार. अशा कितीतरी निरागस मुली या नराधमांच्या बळी पडल्या आहेत.
ह्याच असुरक्षतेमुळे मुली जन्माला येणाऱ्या आधी ह्याच असुरक्षतेमुळे मुली जन्माला ह्याच असुरक्षतेमुळे मुली जन्माला येण्याआधीच मरण पावतात. मुलीला जन्म घालावा, तिला शूर, धीर, धाडसी बनवा. चला तर पाहूया अशीच एक धाडसी वाघिणी.
नन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोदिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति.
अहो, मुलीला शिकवा आणि तिला शिकू द्या, हा तिचा हक्क आहे. तिला धाडसी बनवा.
महिलांचा जो करेल सन्मान
तरच देश बनेल महान. देशासाठी गौरवाची बात, महिला सुरक्षेची करा सुरुवात, महिला सुरक्षेची करा सुरुवात.
धन्यवाद.
धन्यवाद.